अर्थमंत्री डॉक्टर निर्मला सीतारामन या 1 फेब्रुवारी 2025 रोजी आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आपण अर्थविषयक काही बाबी असतात, त्या समजावून घेऊया. त्यातीलच पहिली गोष्ट म्हणजे फायनान्स बिल. फायनान्स बिलला मराठीत वित्त विधेयक असं म्हटलं जातं. केंद्रीय अर्थमंत्री जो दस्तऐवज मांडतात, त्यालाच वित्त विधेयक असं म्हटलं जातं. करासंबंधीचा हा सर्वात महत्वाचा दस्तऐवज असून करांचे दर आणि सवलती आदी तपशील या विधेयकात नमूद केलेले असतात. बजेट सादर करताना काही टर्म वापरल्या जातात, त्यांना मराठीत नेमकं काय म्हटलं जातं ते पाहूया. बजेट म्हणजे अर्थसंकल्प. फायनान्स मिनिस्टर हा शब्द मोठ्या प्रमाणात कानावर पडतो, तर फायनान्स मिनिस्टर म्हणजे वित्तमंत्री नाही, तर अर्थमंत्री. इन्कम टॅक्स म्हणजे प्राप्ती कर, एक्साईज म्हणजे उत्पादन शुल्क, कस्टम्स म्हणजे सीमा शुल्क, टॅक्स म्हणजे कर, ड्युटी म्हणजे शुल्क, सेस म्हणजे उपकर, सरचार्ज म्हणजे अधिभार, सबसिडी म्हणजे अंशदान आणि ग्रँट म्हणजे अनुदान, रिटर्न्स म्हणजे विवरणपत्र, तर रिफंड म्हणजे परतावा, पेन्शन म्हणजे निवृत्ती वेतन, तर TDS म्हणजे उद्गम कर कपात आणि GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर. तर यातील कोणती टर्म तुम्ही पहिल्यांदा ऐकली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.